Hi, good morning friends. आज आपण जाणार आहोत get together साठी. मिरजमधून बेडगमध्ये येऊन तिथून त्या लोकेशनला जात होते. या लोकेशनवर पोहोचल्यानंतर आत जात असताना दोन्ही साईडनं झाडे खूप छान पद्धतीने लावलेली आहेत. साईडला गाडी पार्किंग करून आत आले. इथून आम्ही आत जात होतो. या लोकेशनचं नाव whispering text tree house resort. फ्रेंडने त्यांच्या मुलींना आणले होते. या छोट्या मुली तर काय गपच बसेनात. मी तिकडं जातो, इकडं जातो, नुसता फिरत होत्या आणि त्याच्या पाठीमागे त्यांच्या आया फिरत होत्या. आणि हा माझा ब्रो माझा पण फोटो काढ असं म्हणत होता. आम्ही सर्वांचे फोटो काढले आणि आत गेलो. आतून वेगवेगळ्या पद्धतीची झाडे मोठ्या प्रमाणात लावली गेलेली होती. सर्वजण आत हॉलमध्ये वाट पाहत बसले होते, म्हणून आम्ही फास्ट जात होतो. जाता जाता या फ्रेंड तर काय गपच बसेनात, चल फोटो काढ म्हणत पुढं पुढं जात होत्या आणि मी सर्वांचे फोटो क्लिक करत पुढे पुढे जात होते. सर्व मैत्रिणी खूप आवरून, गजरा वगैरे घालून मस्त अशा छान नटून आलेल्या होत्या. खूप डे नंतर भेटल्यानंतर प्रत्येकजण खूप आनंदी होते. यानंतर आम्ही आत चेंजिंग रूममध्ये गेलो. आत मिररमध्ये आपला मेकअप खराब झालाय का बघत होते. त्यानंतर आम्ही नाश्ता करण्यासाठी बाहेर आलो. नाश्त्यासाठी पोहे होते. आम्ही पोहे घेऊन टेबलवरती जाऊन बसलो आणि या मुली तर काय सुट्टीच देत नव्हत्या, नुसता फोटो काढत होत्या. या मुली बोलत पोहे खात होत्या आणि या दोन छोट्या लहान मुली भूक लागल्यामुळे फास्ट खात होत्या. यानंतर आम्ही बाहेर गेलो. कार्यक्रमासाठी अजून वेळ होता, त्यामुळे सर येणार होते, त्यामुळे सर्वजण वाट पाहत होते. मग तोपर्यंत आम्ही बाहेर गार्डनमध्ये जाऊन फोटो काढण्यास सुरुवात केली. get together साठी असे बॅनर करून मुलांनी लावले होते. चेअर्स वगैरे सगळे नीट ठेवून तयारी झाली होती. एक जण चेअरवर बसत होते, त्यात मला फेटा बांधायचा होता, त्यामुळे मी फेटा बांधण्यासाठी पाठीमागं गेले. या काकांनी तर खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला फेटा बांधला. आमचे गुरुवर्य येत होते, त्यामुळे आम्ही त्यांच्या स्वागतासाठी सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केलो. यानंतर आम्ही दीप प्रज्वलन केलं.
शाळा संस्काराचं गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा, सकाळची प्रार्थना आणि दुपारचे जेवण म्हणजे शिक्षणाची गाथा म्हणजे शाळा, पाठी दप्तर आणि अंगात गणवेश म्हणजे शाळा, प्रत्येक विषयाचा एक नवा अंदाज म्हणजे शाळा, शिक्षणांच्या हातातील छडी म्हणजे शाळा, उत्तुंग जगाकडे बघणारी केविलवाणी नजर म्हणजे शाळा, उरात साठलेला असंख्य स्वप्न म्हणजे शाळा, आयुष्याच्या वळणावर गोड स्वप्न म्हणजे शाळा.
बेडगमधीलच अँकर म्हणून सयाजी शिंदे यांनी उत्तमरित्या अँकरिंग केले.
अशी आमची शाळा, अशी आमची शाळा. धन्यवाद.
आमचा मान राखून सर्व शिक्षक हजर झाले. त्यांचा सत्कार प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आला. श्रीफळ, शाल, गुलाब देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केले. शाळेमधील जुने किस्से सांगून प्रत्येकजण आपापले मनोगत व्यक्त केले. त्यात प्रत्येकजण आपला परिचय सांगितला. पुढे गेल्यानंतर सर्वजणच कन्फ्यूज झाले होते. तरी सर्वांनी चांगले प्रयत्न केले. असे वाटले की शाळेतील आठवणी जाग्या झाल्या. हनुमंत कोळेकर हा सध्या पोलीस म्हणून कार्यरत आहे.
ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. नियोजनामध्ये बऱ्याच जणांचा हातभार आहे आणि व्यवस्थितरित्या बऱ्यापैकी कार्यक्रमाचं आयोजन केलंय.
त्याने खूप चांगल्या पद्धतीने आपले मनोगत व्यक्त केले.
आणि सर, तुम्ही पण आमच्या एका शब्दाला मान देऊन इथं आला, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचा आभार आहे. आणि आणि सर, कसं आहे, जर एखादी बिल्डिंग उभा करताना त्या बिल्डिंगचा पाया मजबूत असेल तर बिल्डिंग मस्त उभा राहते, डौलदार दिसते, दिसायला पण छान दिसते. तसं आहे सर, तुम्ही आमचा पाया बनवला आणि आमचा पाया इतका मजबूत आहे की सध्या आम्ही किती जरी म्हणजे आयुष्यात किती जरी संकट आली मोठमोठी तरी आम्ही डौलानं उभं राहू आणि तुमचं नाव कायम आमच्या अभिमानानं सांगू, आम्ही कायम आमच्या ओठातून तुमचं नाव निघत राहील. सदैव तुमची जागा आमच्या हृदयात आहे सर, कारण हे असं मार्गदर्शन कुठं नाही भेटणार. पूर्ण माणूस माणूस घडवण्याचं काम केलं या सरांनी. पूर्ण एका दगडापासून मूर्ती बनवण्याचं काम केलं ह्या सर्व शिक्षकांनी. कसं आहे, जेवढा रगडला जाईल तेवढा हिरा चमकतोय, हे फक्त शाळेत ऐकून माहिती आहे की जेवढं घासलं जाईल तेवढं चमकतोय. पण ते हिरा चमकायसाठी फक्त हिऱ्याची गरज नाही आहे, तर ते हिरा घासण्यासाठी काय म्हणतात, कारागीर, कारागिराची म्हणजे कारागिराचा रोल सगळ्यात मोठा असतो. ते कारागीर म्हणजे शिक्षक आहेत आपले.
प्रयत्न केले की यश हे आपल्याला नक्कीच मिळतं असे सरांनी आम्हाला सांगितले. आम्हाला मार्गदर्शन केले. खचून न जाता त्या परिस्थितीला आपण सामोरे गेले पाहिजे. यानंतर चंदन शिवे सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे हसवण्याचा प्रयत्न केला. जुन्या आठवणींना उजाळा देत सरांनी आपले भाषण केले.
कारण हसायला लागले की डोळे होतात म्हणला.
नरेंद्रकडे बघणार काहीतरी हसू वाटून डोळ्याकडे बघणार, त्यासाठी हसायला पाहिजे. त्यासाठी मैत्रिणी एकत्रित या, मागच्या काहीतरी गोष्टी काढा. हसा. मी ज्याप्रमाणे तुम्हाला हसत होतो, केमिस्ट्री सर कसे हसत होते ते काढा, ते अत्यंत हसा. हं? हसला बघ तू. तू कायम हसतच असतोस, तुला काय हसवायची गरज नाही काय नाही. हं. तर मित्रांनो, मला फार आनंद वाटायचा तुम्ही वर्गात आलो, मी शिकवायच्या अगोदर तुम्ही सगळे हसायचे का कोणा ठाऊक.
कार्यक्रम झाल्यानंतर सर्वजण जेवण करण्यासाठी लाईनमध्ये थांबले होते. सर्वांनाच खूप भूक लागली होती. प्रत्येकजण जेवण घेऊन आपापल्या टेबलवरती येऊन बसत होते. त्यात या लहान दोन छोट्या मुलींना तर खूपच भूक लागलेली. जेवणासाठी काजू पनीर मसाला, श्रीखंड, चपाती, मसाले भात असा मेनू होता. हा सूरज, ह्याला तर खूपच भूक लागली होती, बोटं चाटून खात होता आणि हा संकेत खूप लाजत होता. नंतर कार्यक्रम झाल्यानंतर सरांचे पण जेवण वगैरे झाले आणि नंतर सर जात होते, तेव्हा आम्ही सर्वजण सरांना बाय बाय करण्यासाठी बाहेर थांबलो होतो. सर्वांना खूपच आनंदाश्रू येत होते आणि प्रवीण तर चेहरा पाडून बारीक चेहरा करून थांबला होता. नंतर दुसरे सर जात होते, तेव्हा तर सर जाता जाताना पण कॉमेडी करत होते. सर्व मुले एकमेकांना अरे रडू नकोस असे म्हणून खूप हसवत होते. हा सूरज तर खूपच हसत होता. सर्व सरांना आम्ही बाय बाय करून आम्ही पुढं आत फिरण्यासाठी गेलो. ही दोघे तर चेरीचं झाड म्हटल्यावर चेरी काढून त्याची खात होते. ही बघा चेरी. चेरी खूपच यम्मी टेस्टी होती. यानंतर पाठीमागून मुली येत होत्या. ही पूजा तर मोबाईलमध्ये खूपच बिझी होती. यानंतर आम्ही सर्वजण संगीत खुर्ची खेळण्यासाठी जात होतो. तेव्हा इथे स्विमिंग करणारी काही लोक होती. आम्ही सर्वजण संगीत खुर्चीचा खूपच आनंद घेत होतो. साडी असल्यामुळे फास्ट चालता येत नव्हते, तरी पण आम्ही प्रयत्न करत होतो आणि मुले तर फास्ट पळत होती.
झाला क्लोज आता वाईट मन वरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने आता मारेल फाईट. भरतो पिशवीमध्ये बायको माझी कायम क्लोज आहे.
होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
त्यानंतर आम्ही फोटो काढण्यासाठी सर्व मुली उभारलेलो होतो. फोटोग्राफर आमचे छान असे पोज देऊन फोटो काढत होता. नंतर आम्ही रील्स करायचं ठरवलं व सर्वजण लाईनमध्ये थांबून रील्स बनवली. मुली तर वेगवेगळ्या चांगल्या अशा पोज देत होत्या. संगीत खुर्ची झाल्यानंतर आम्ही पुढे बोटिंग करण्यासाठी सर्वजण जात होतो. बोटिंगच्या पॉईंटला आम्ही पोचलो तेव्हा बोट तर आत घेऊन गेलीत, पण परत बाहेर येता येईनाच झाली होती. यानंतर मुलं मुली खूपच एन्जॉय करत होती. ते फार्म हाऊसमध्ये फोटोशूटसाठी खूपच चांगली जागा आहे. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटी खूप आहेत. ही मुले तर त्या टांग्यावरती बसून खूप एन्जॉय करत होते. अरे मी आलो, थांब थांब म्हणून फोटो काढत होते. फोटोग्राफर तर आमचे फोटो काढून खूप दमला होता. मी पण माझे फोटो माझे फोटो म्हणून काढून घेतले. यानंतर आम्ही तिकडं झुलता पूल आहे तिकडं गेलो. सर्वजण बसून खूप मोठमोठ्याने ओरडत होती. असं वाटत होतं की आता पूल तुटतोय की काय, पण ही पोरं काय ऐकत नव्हती, खूप एन्जॉय करत होती. यानंतर आम्ही वरतीच थांबून आम्ही पण थोडे फोटो क्लिक केले. वरती झुलता पुलावरती थांबून फोटो खूप छान येत होते. एवढ्या इयरनंतर भेटल्यानंतर मुलांना तर काय खूप आनंदच आनंद झाला होता. प्रत्येकजण एवढ्या उड्या मारत होते की बघायलाच नको. मी पण माझा एक सिंगल फोटो काढून घेतला. यानंतर आम्ही सर्व मैत्रिणी मिळून एक फोटो क्लिक केला. बॅकग्राऊंड खूपच छान येत होतं. जर तुम्ही खरंच येणार असाल तर नक्की इथे विस्परिंग टेक्सला नक्कीच भेट द्या. खूप लोकेशन छान आहे. हिचा शिवानीचा मुलगा तर खूप एन्जॉय करत होता आणि आम्ही मुली पण खूप खूप एन्जॉय केला. यानंतर टाईम खूपच जास्त झाला होता, त्यामुळं आम्ही हॉलमध्ये पोहोचलो. तेव्हा तिथे आम्हाला नाश्ता होता, त्यासाठी भजी आणि चहा असा मेनू होता. पूजाला तर चहा खूपच आवडला होता, त्यामुळे ती पित होती. इकडे मुलं मस्करी करत बसले होते आणि या संकेतला तर भजी आवडलीच नव्हती, त्यामुळं तो कसं तरी खात होता. भजी खात खात गप्पा रंगल्या होत्या. कसा वेळ गेला ते काही कळालंच नाही. यानंतर सर्वजण आता घरी जायच्या तयारीत होते. प्रत्येकांना गडबड झाली होती. बाहेर आल्यानंतर खूपच सुंदर असा धबधबा आहे. तसेच कमळांची रोपे पाण्यामध्ये लावलेले आहेत. पूर्ण दिवस कसा गेला काहीच कळालं नाही. नक्कीच तुम्ही पण इथे भेट द्या. आमचा get together कसं झालं ते कमेंट करा. Thank you for watching video.